आज आहे संक्रांत आणि वर्षातील पहिला महत्त्वाचा सण म्हणजे सगळ्याच सुवासिनींसाठी हा सण खूप महत्त्वाचा असतो. सगळ्याच जण या सणाची खूप जास्त आणि जय्यत तयारी करत असतील असं मला तरी वाटतं, कारण महिलांसाठी हा महत्त्वाचा सण असतो. तर इथं माझी पण तयारी सुरू झाली आणि म्हटलं चला आज व्हिडिओला सुरुवात केली आहे तर माझ्या तयारीपासूनच सुरुवात करूया. Tiya स्कूलला गेली, तिचा टिफिन बनवून दिला, प्रदीपसुद्धा गेले ऑफिसला आणि आता त्यानंतर मी माझ्या माझ्या तयारीला लागली आहे, कारण आज संक्रांत आहे आणि त्यासाठी मला पूजा करायची आहे. तर चला मी सगळ्यात आधी इथे तयार होतीये, एकदम साधा आणि सिंपल अशी तयार होतीये, कारण मी जी पूजा करणार आहे तर ती घरीच पूजा करणार आहे, बाहेर कुठेही जाणार नाही आहे. तर त्यामुळे म्हटलं चला आज तुमच्यासोबत तोच व्हिडिओ शेअर करूया. आणि मेन म्हणजे आज पहिल्यांदा असं होणार आहे की मी पूजा झाल्यानंतरसुद्धा बराच वेळ म्हणजे घरातली जी काही कामे आहेत तर ती पण साडीवरच करणार आहे. याआधी असं खूप वेळा तरी झालेलं नाहीच आहे, कारण कसं होतं की आता आपल्याला सगळ्यांनाच ना असं एकदम कम्फर्टेबल राहायची सवय लागली आहे, तर साडी किंवा ज्वेलरी हे सगळं घालून कामं करणं थोडंसं अवघड जातं. पण मी आज तेच चॅलेंज मी ॲक्सेप्ट केले आणि करणार आहे, त्यामुळेच मी अशी लाईट वेट छान मस्त साडी घातली आहे. आणि संक्रांत म्हटलं की सगळ्यांनाच माहिती की ब्लॅक कलर सगळ्यांचाच खूप जास्त फेवरेट असतो, माझा तरी आहे. तर त्यामुळे मी म्हटलं चला हीच साडी घालूया आणि अशी साधी सिंपल मेहंदीची काढली होती, तर चला म्हटलं ती पण तुमच्यासोबत दाखवूया. तर इथे पाहू शकताय तुम्ही, साडी तर सिंपल घातली आहे, त्यासोबत मी ज्वेलरी पण जास्त काही नाही घातली, नॉर्मल इयरिंग्ज घातलेत आणि त्यानंतर केस वगैरे बांधलेत थोडेसे. तर अशा पद्धतीने मी तयार झाली आहे. पूजेची तयारी करण्यासाठी जे काही सामान लागतं तर ते सगळं सामान पण मी इथं घेते आहे. आणि हे जे सुगड असतात तर ह्यांना पण मी आधीच हळद कुंकू असं लावून घेते. म्हणजे आता प्रत्येक भागामध्ये तसं तर वेगवेगळी पद्धत असते, माझ्याकडे जशी म्हणजे पद्धत आहे किंवा मला जसं काही माहिती आहे त्यानुसार मी माझी पूजेची मांडणी करते आहे. असं हाताच्या साहाय्याने सगळ्या सुगडला असे पाच पाच हळद आणि कुंकाच्या अशा लाईन मारून घ्यायच्या आणि त्यानंतर यासोबतच याला वरती असा पांढऱ्या कलरचा जो दोरा आहे तर त्याचे पण असे पाच वेढे लावायचे.
अशा पद्धतीने या सुगडला व्य पूजून घ्यायचं असतं आणि त्यानंतर मग जे काही वाण असेल तर ते यामध्ये घालायचं. आणि आता हे सगळं मी इथे करायला घेतलं आहे. आदल्या दिवशी मी ह्या सुगड जे आहेत तर ते भिजवून ठेवले होते थोडा वेळासाठी आणि त्यानंतर आता हे पूर्णपणे सुकलेत, तर त्यामुळे असं छान पद्धतीने याला आता मी मस्त तयार करून घेते आहे. जेव्हा आपल्याला बाहेर जायचं असेल तर त्यावेळेला तर खूप जास्त तयारी करावी लागते, घरातलं सगळं पाहूनच बाहेर जायचं असतं. पण मला जी पूजा आहे तर ती घरात करून घरातच थांबायचं होतं, तर त्यामुळे खूप जास्त मला घाई झाली नाही. मी निवांत पद्धतीने म्हणजे एकदम शांत पद्धतीने सगळं काही व्यवस्थित असं करून घेत होते आणि एकटीच असल्यामुळे त्यामुळे तर अजून निवांतच होते. नाहीतर बऱ्याच वेळेला मग घरामध्ये जर कोणी असेल तर कधी कधी त्यांना पण काय हवं काय नको ते पण पाहायचं असतं. तर जेव्हा सगळे कामाला गेले ज्यांच्या त्यांच्या ते त्यानंतरच मी पण माझ्या कामाला लागले. आणि आता इथे माझी सुगड पूजनाची तयारी तर झालेली आहे. त्यानंतर माझ्याकडे जी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती होती आणि आता जवळजवळ सगळ्यांकडेच असते सुद्धा, याला पण घेऊन आता बरेच दिवस झाले. खरं तर हे मी म्हणजे एका शूटसाठी घेतली होती, नॉर्मलीच घरच्या घरी असं शूट करायचं होतं. जेव्हा Tiya लहान होती, एक वर्षाच्या आत मी तिचं बऱ्यापैकी भरपूर असं शूट केलं आहे आणि तेव्हा अशी आषाढी एकादशी आली होती तर त्यावेळेलाच मी ही घेतली होती, जेणेकरून म्हटलं तिचं थोडंसं शूट करावं. तर तेव्हापासून भरपूर अशी उपयोगाला पडते. म्हणजे नेहमीच पूजा असेल तेव्हा मी या मूर्तीचा वापर करते. तेव्हा वाटलं नव्हतं की एवढं जास्त मी याचा वापर करेल, पण आता खूप जास्त वापरामध्ये येतेच. काही ना काही असेल तर त्यावेळेला विठ्ठल रुक्मिणीची अशा पद्धतीने पूजा केलीच जाते. आणि नेहमीच जर देवाघरात ठेवायची म्हटलं तर तेवढं काही पॉसिबल होत नाही, कारण मग कसं होतं की देवघर खालीच असल्यामुळे Tiya ती मूर्ती उचलते आणि मग इकडे तिकडे घेऊन फिरणार, त्यामुळे मी दररोजच्या पूजेमध्ये नाही ठेवत, वरती ठेवून देते नंतर. पण जेव्हा मला अशी पूजा करायची असेल त्यावेळेला मग मी ती खाली घेते आणि छान अशी पूजा करते. तर इथे माझी सुगडची पूजा जी आहे तर ती करून झाली आहे. विठ्ठल रुक्मिणीसाठी सुद्धा मी वस्त्रमाळ बनवली होती आणि ती त्यांना वाहून त्यासोबत माझ्याकडे जी काही फुले होते तर ती फुले पण वाहिली आणि सुगडमध्ये वाण भरून ठेवतात तर तेच वाण भरून ठेवलं, त्यांचीसुद्धा पूजा केली आणि त्यानंतर त्यांनासुद्धा फुलं आणि तिळगुळचा नैवेद्य मी ठेवलेला आहे. आणि आता इथे मला जे रांगोळी काढायची होती एकदम साधी सिंपल, तर ती रांगोळी काढणं चालू आहे. आणि ही रांगोळी झाली की त्यानंतर मग बाहेरसुद्धा मी थोडीशी रांगोळी काढेल.
रांगोळी काढताना पण जे काही कलर्स वापरलेत तर ते खूप जास्त नाही वापरले, कारण माझी काही रांगोळी जी आहे ना तर ती कधी कधी टियाला थोडासा टाईम भेटावा म्हणजे वेगळं काहीतरी करावं म्हणून मग ती पण कधी कधी रांगोळी काढत असते. तर त्यासाठीच मग तिने माझी रांगोळी अशी काढण्यासाठी घेतली होती आणि एक दोन वेळेस तिने सगळ्या रांगोळीचे जे काही आहेत तर ते मिक्ससुद्धा केले. तर त्यामुळे आता मिक्स रांगोळीच मी कधी कधी वापरते. इकडे माझी पूजा चालू होती तर त्यावेळेलाच त्या अगोदरच मी जे कपडे होते तर ते मशीनला लावले होते. आणि जसं की मी सुरुवातीलाच सांगितले की मी पहिल्यांदा असं साडी घालून आज सगळं काही करून पाहणार आहे. एकदम लाईटवेट साडी असल्यामुळे करायला पण सोपं झालं, एवढं काही जास्त अवघड वाटलं नाही. आणि तसं पाहायला गेलं तर आपली जी आत्ताची कामे आहेत तर ती खूप जास्त कष्टाची किंवा खूप जास्त त्याला मेहनत घ्यावी लागत नाही, नॉर्मलच असतात, त्यामुळे आपण ते करू शकतो. कपड्यांचं पण आता काम माझं होऊन जाईल आणि सगळे कपडे आता मी हे वाळू घालते. सकाळी जेव्हा सगळे गेले होते तर सगळ्यांनाच म्हणजे टिफिनमध्ये मी तिळाची पोळी दिली होती आणि आता दुपारी नैवेद्यासाठी आणि माझ्यासाठी म्हणून मी इथे तिळाची पोळी बनवायला घेतली आहे. मस्त गरम गरम पोळी बनवणार आहे आणि नंतर मी एकटीच जेवणसुद्धा करणार आहे. तर तिळाची पोळी सगळ्यांनाच खूप जास्त आवडते आणि संक्रांतीला बऱ्याच ठिकाणी म्हणजे जवळजवळ सगळीकडेच पुरणपोळी बनवतात, पण मी पहिल्यापासूनच पुरणपोळी सगळेजण खूप जास्त आवडीने खात पण नाहीत. आणि जसं मी सांगितलं की कोणी नसतं पण सणाला, कारण सुट्टी वगैरे नसते, तर त्यामुळे मग मी तिळाची पोळी बनवते जेणेकरून ती टिफिनलासुद्धा देता येईल आणि लवकर पण होते. हां, टिफिनला देण्यासाठी सकाळी म्हणजे आपण इझिली देऊ शकतो. ती तिळाच्या पोळीचा म्हणजेच तिळगुळाचा संक्रांतीला जास्त मानसुद्धा असतो, तर त्यामुळे मग मी हे असं करते. तर एकदम मस्त आता इथे माझ्या पोळ्या तयार होत आहेत. मी माझं जेवण केलं आणि त्यानंतर मग टियाचा पण टायमिंग झाला होता आणायचा, तर तिला स्कूलमधून घेऊन आले आणि साडीवरच गेले होते. म्हटलं ॲटलिस्ट पूर्ण दिवस जरी नाही तरी दुपारपर्यंत तरी साडी ठेवावी अंगावर, जेणेकरून सण पण आहे आणि दिवस दिवसभर नाही तर नाही, कमीत कमी अर्धा दिवस तरी ठेवले तरी अर्धा दिवस तरी थोडंसं छान वाटेल.
तर त्यानंतर तिला आणलं, तिचं आवरणं इथे चालू होतं. तिच्याशी गप्पा मारणं तर नेहमीप्रमाणे आमचं चालूच असतं. तिचं काही ना काही सांगणं की आल्या आल्या स्कूलमधून हे असं तसं, मम्मी तू आज साडी का घातली हे विचारणं. त्यानंतर जी पूजा मांडली होती तर ते पण ती जरा थोडंसं कुतूहलतेने पाहत असते की हे का केले मम्मी आज काय आहे म्हणून. मग या सगळ्या गोष्टी तिला सांगाव्या लागतात, समजवावं लागतं. आणि अशा प्रकारे आजचा माझा मकर संक्रांतीचा सण एकदम मस्त झाला, निवांत छान. तर I hope तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.